शौर्य मूवीतील ब्रिगेडियर प्रताप सिंग यांचा हा डायलॉग खूप व्हायरल होत आहे.
दुश्मन सिर्फ बॉर्डर के उस पार नहीं होता, घर के अंदर भी होता है.
आणि देशात अशीच परिस्थिती सध्या झालेली आहे. देशातील वेगवेगळ्या ठिकाणावरून 6 जणांना अटक करण्यात आले. कशासाठी? तर आपल्या देशातील जी सेन्सिटिव्ह माहिती, मिलिटरी ऑपरेशनची जी काही माहिती आहे ती पाकिस्तानला पाठवल्याच्या आरोपातून. त्यात सगळ्यात फेमस आहे ज्योती मल्होत्रा, जी एक फेमस यूट्यूबर आहे, जी व्लॉग करते वेगवेगळ्या ठिकाणावर जाऊन आणि तिचे 378,000 इतके सबस्क्रायबरसुद्धा आहेत, जी दोनदा पाकिस्तानमध्ये सुद्धा जाऊन आली आहे. आता तिचं हे पाकिस्तान कनेक्शन कसं झालं, तर ती 2023मध्ये तिला जेव्हा पाकिस्तानात जायचं होतं तेव्हा ती विजाच्या प्रोसेसिंगसाठी तिथे गेली ज्या पाकिस्तानी हाय कमिशनमध्ये. तिथे तिला एक दानिश नावाचा पाकिस्तानी ऑफिसर भेटला, जो कथित ISI agent आहे, ज्याचं खरं नाव एहसान अल रहीम आहे. त्याने काय केलं, पाकिस्तानमध्ये तिला जाण्यासाठी मदत केली, तिच्या विजासाठी मदत केली आणि तिच्याशी ओळख करून घेतली, नंबर एक्सचेंज केले. पहिल्यांदा ती पाकिस्तानमधून जाऊन आल्यानंतर भारतात परतली, पण तिच्या तो कॉन्टॅक्टमध्ये राहिला आणि ती पण त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले. नंतर तिने काय केलं की जे पाकिस्तानमधला जो कॉन्टेंट आहे, जी म्हणजे प्रो पाकिस्तान कॉन्टेंट तिने तिच्या यूट्यूब चॅनलवर किंवा इंस्टाग्रामवर टाकायला सुरुवात केली
एक कदम की दूरी और हम पाकिस्तान में होंगे.
की पाकिस्तान कसं चांगलं आहे, किती पाकिस्तानमधले लोकं चांगली येतं. आणि या बदल्यात तो रहीम म्हणजे ज्याचं ISI agent आहे दानिश, तो काय करायचा की तिला पैशांसाठी स्पॉन्सर करायचा किंवा वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाण्यासाठी मदत करायचा. आणि परत एकदा ती पाकिस्तानमध्ये गेली व तेथील त्याचे जे त्या दानिशचे जे मित्र आहेत, जे की ISI agent आहेत, ज्याचं नाव शकीर आणि अली एहवान असे काही ISI agent होते, त्यांच्याशी त्याचं मीटअप करून दिलं. आणि त्या शकीर, राणा सेहबाज यांची नावं तिने संशय यावा नाही म्हणून जाट रंधावा अशा वेगवेगळ्या भारतीय नावांनी सेव्ह केलं व ती बाली, इंडोनेशिया फॉरेन देशात ती ISI एजंटसोबत फिरलीसुद्धा होती. आणि वेगवेगळी जी तिला आता काय इन्फॉर्मेशन त्यांनी पास ऑन करायला सांगितली ते अजून तपासात आहे, ते काय होईल ते पुढं मी तुम्हाला नंतर सांगेलच. पण ती इथं आल्यानंतर पण तिने बॉर्डरजवळचे जे काही आर्मी कॅम्प्स येतं किंवा जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याची माहिती दानिश थ्रू पाकिस्तानमध्ये पाठवलेली ही सध्या पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर आलं आहे. आता तिने ही इन्फॉर्मेशन कशी पास केली, तर व्हॉट्सॲप, टेलिग्राम, स्नॅपचॅट हे जे इन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्म आहेत, ज्यांचा मेसेज फक्त मी समजा मी तुम्हाला मेसेज केला आहे तर तो मला वाचता येईल आणि तुम्हाला वाचता येईल, दुसरं तिसरं कोणाला तो वाचता येत नाही. स्वतः व्हॉट्सॲप जरी असलं तरी त्याला ते मेसेज वाचता येत नाही. त्या पद्धतीने तिने मेसेज करून ही माहिती पाठवली. त्यात फोटोज होते, काही व्हिडिओज होते, ज्यांचं म्हणजे जिओ टॅग होते ते, की लोकेशनसुद्धा त्याच्यात होतं असं बोललं जातं आहे मीडियामध्ये. आणि हे सगळं पाठवण्यासाठी तिने व्हॉट्सॲप वगैरे यूज केलं. आता त्याच्यावर अजून पण काही आरोप आहेत, ते सध्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आहेत, त्यामुळे ते आता इथं बोलू शकत नाही आपण. किंवा FIRमध्ये त्यांनी कबूल केलं की तिचा दानिशी कनेक्ट झाला होता आणि व्हिडिओज पण आहेत काही सोशल मीडियावर किंवा तिच्या प्रोफाईलवर, ज्याच्यात दानिश स्वतः दिसतोय, त्याची बायको दिसते, त्यांच्यासोबत ती बोलताना दिसते. म्हणजे दानिशने तिला आधी ओळख करून घेतली, तिची मदत केली आणि परत तिच्या माध्यमातून सगळ्या भारतामध्ये प्रो पाकिस्तान कॉन्टेंट चालवायला सुरुवात केली आणि सध्या तिला अटक करण्यात आली तिच्या घरातून. पण हे ज्योतीने का केलं, तर ज्योती एक मिडल क्लास घरातली मुलगी आहे. ती थोडेफार शिक्षण घेऊन आधी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होती, पण तिचा कालांतराने काही कारणामुळे जॉब गेला. मग तिने यूट्यूबवर ट्रॅव्हल व्लॉगिंग सुरू केलं. काही दिवस ती फक्त इंडियातीलच फेमस जे टुरिझम साईट्स आहेत तिथे जाऊन व्लॉग करत होती. पण 2023मध्ये मी मागं सांगितलं तसं ती गेली, तिथं त्याला दानिशने वगैरे मदत केली, पण ते व्लॉग जे आहेत ते व्हायरल झाले, म्हणजे खूप 1 मिलियन 2 मिलियनपर्यंत गेले. मग तिने काय केलं, पाकिस्तान रिलेटेडच जास्त कंटेंट टाकायला सुरुवात केली आणि नंतर नंतर ती त्यांची ISI एजंटला किंवा दानिशला भेटायला लागली आणि माहिती पास ऑन करत गेली. आता या दानिशने फक्त ज्योतीसोबतच हे लव जिहादचं प्रकरण केलं नाही आहे, तर पंजाबमधील मलेरकोटला येथील एक गझला नावाची विधवा महिला आहे, तिलासुद्धा दानिशने फसवलं, तिच्यासोबत प्रेम प्रकरण केलं किंवा लग्नाचं आमिष दिलं आणि तिला पण इन्फॉर्मेशन पास ऑन करायला तयार केलं. तिला पैसेसुद्धा पाठवलेत आणि ज्यांनी पैसे पाठवले त्याचं नाव यामीन मोहम्मद, त्यालासुद्धा अटक केलेली. त्यांनी काय केलं की दानिशकडून 20,000 30,000 हे पैसे त्या गझलाला किंवा ज्योतीलासुद्धा पैसे पाठवल्याचं यामीनने पाठवल्याचं काही अजून बोललं जातं आहे, फिक्स नाही आहे, पण होऊ शकतं की ती ह्या हवालाचे पैसे असे इकडे ट्रान्सफर करत होता. आता ज्योती, गझला एवढेच नाही गद्दार नाही तर देशात गेल्या 10 दिवसात 6 जणांना अटक केली आहे. त्यांच्यावर देशाची एकता, संप्रभुता व सुरक्षा याला बाधित केल्याचा व BNS म्हणजे भारत न्याय संहितानुसार कलम 152 व 3, 4 आणि 5 कलम अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत. आता तुमच्यापैकी काहींना वाटलं असेल की ती एक तिचा कॉन्टेंट पाकिस्तानमध्ये चालत होता म्हणून तिने तर टाकला असेल तर त्याच्यात काय बाबा, की तिने काही माहिती पास ऑन केली नाही केली अजून सिद्ध नाही झालं, त्यामुळे तिला आत्ताच कसं आपण गद्दार म्हणू शकतो किंवा देशद्रोही म्हणू शकतो. तर आणि किंवा पाकिस्तानला या सामान्य माणसांना फसवून काय करायचं आहे, ते तर हाय लेवलचे माणसं असतील, त्यांच्याकडे टॉप लेवलची इन्फॉर्मेशन सिक्रेट असतील, ते पास ऑन करू शकतात, त्या लोकांना फसवतील ना, या सामान्य माणसाला का फसवतील? तर त्याचं एक कारण आहे, कारण जो पाकिस्तानी लोकांना ॲक्सेस आहे तो लिमिटेड आहे. म्हणजे पाकिस्तानी लोकं जास्त आर्मी कॅम्पकडे किंवा इकडे तिकडे भारतात हिंडू शकत नाहीत आणि जरी हिंडले तरी आपले जे स्पाय एजन्सीज आहेत त्यांचं लक्ष त्यांच्याकडे कायम असतंच. पण जे आपल्या भारतातले नागरिक आहेत त्यांच्यासाठी आपल्या एजन्सीज वगैरे लक्ष ठेवू नाही शकत की कोण कुठं आर्मी कॅम्पला गेला आहे, कुठं डिफेन्स एखादं एक्सपो आहे तिथं व्हिजिट करायला गेला आहे. ती माहिती सगळी त्यांच्याकडं ते गॅदर करतात आणि नंतर पास ऑन करतात. म्हणजे सामान्यावर जास्त आपल्या स्पाय एजन्सीचं किंवा सरकारचं लक्ष नसतं, एवढ्या लोकांवर लक्ष पण नाही ठेवू शकत. म्हणून पाकिस्तान काय करतं किंवा ISI काय करतं आहे की सामान्य लोकांना आधी फसवतं, त्यांच्याकडून ती माहिती काढून घेतं व त्या बदल्यात त्यांच्याशी लवजियात करतं किंवा पैसे वगैरे यांचा वापर केला जातो आणि नंतर ते काही स्लीपर सेल्स वगैरे मध्ये ट्रान्सफॉर्म पण होऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे ज्योतीसारख्या फेमस इन्फ्लुएन्सरच्या माध्यमातून पाकिस्तान कसं ग्रेट आहे हे भारतामध्ये पोर्ट्रे करण्याचा प्रयत्न करत होतं. आणि खरं तर पाकिस्तान म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे कसं ग्रेट आहे, त्यांच्याकडे काय डिफेन्स वगैरे भीक मागत असता नेहमी, ते कसलं ग्रेट आहे, पण ते या माध्यमातून प्रयत्न करत असतात. आता ज्योती फक्त पाकिस्तानचे गोडवे गाऊन थांबली नव्हती, तिने काय केलं होतं की चायनामध्ये ती ट्रिपला गेली होती. तेव्हाच तुम्हाला एक सीन आठवत असेल की एका स्कूटीवर, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल कुठेतरी व्हायरल झालं होतं खूप ते, एका रँडम एक महिला चाललेली चायनामधील, तिच्या स्कूटीवर न विचारता ती बसते, तिला इकडं तिकडं डायरेक्शन, किंवा बसमध्ये बसते तिचं तिकीट न काढता, तर तिथला कंडक्टर तिला विचारतो की बाबा तिकीट कुठे आहे, तर तिला ती अरोगंटपणे उत्तर देते त्याला. तर हे सगळं इंटरनॅशनल मीडियामध्ये पण व्हायरल झालं होतं की भारतातले लोकं कसे बाहेर देशात जाऊन वागतात वगैरे, आणि तिथल्या लोकांनी पण खूप जास्त ट्रोल केलं होतं. म्हणजे तिने काय केलं की पाकिस्तानची जी इमेज आहे ती भारतात वाढवायचा प्रयत्न केलाच, पण बाहेर देशात जाऊन भारताची इमेज किंवा इज्जत घालण्याचा प्रयत्न तिने केला आहे, 100% केला आहे. त्यामुळे तिला वेगवेगळ्या ॲक्ट अंतर्गत तिला सध्या अटक केलेलं आहे. आता सध्या देशात म्हणजे हे अटक सत्र चालू आहे, दुसरीकडे जम्मू काश्मीरमधील काही ऑपरेशन चालू होतं जे आतंकवाद्यांना मारलं जाते, म्हणजे ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही आहे, नक्षलवादी आतंकवादी मारले जात आहेत आणि असे गद्दार तर सापडतच आहेत. आता तुम्ही आम्ही काय करू शकतो यामध्ये, म्हणजे आता सध्या सरकार जे करते किंवा आपली आर्मी जे करते त्याला सपोर्ट करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर जे तुमच्या आसपास लोक आहेत त्यांच्या अशा काही गतिविधी दिसल्या, म्हणजे की काही संशयित वाटलं तुम्हाला की पास ऑन करतोय काहीतरी वाटलं तर पोलिसांना कळवा. आणि दुसरं म्हणजे आपले जे आर्मीचे कॅम्प आहेत किंवा जे त्यांच्या गाड्या आहेत त्या कुठे चालल्या असल्या तर त्याचे लगेच व्हिडिओ काढून सोशल मीडियावर वगैरे टाकू नका. म्हणजे काय होतं, आता तंत्रज्ञान इतकं हाय लेवलचं झालं आहे, तुम्ही जरी त्याच्यात जिओ टॅग करीत नसले किंवा त्याचं लोकेशन शेअर करत नसले तरी जे व्हिडिओ काढला, जो फोटो काढला आहे त्याच्या माध्यमातून ते लोकेशन वगैरे सुद्धा कळू शकतं, त्यामुळे ते पण शेअर करू नका काही दिवसांपुरतं. ज्याने दुश्मन देशाची तुमच्याकडून नकळत मदत होईल असे कोणतेही कृत्य तुम्ही करू नका. बाकी देशभक्ती तर प्रत्येकानेच प्रथम ठेवली पाहिजे, बाकी सगळ्यापेक्षा काहीही असू द्या पण देशभक्ती आपल्याला प्रायोरिटी पहिली पाहिजे. त्यामुळे या गोष्टींपासून तुम्ही लांब राहा. आणि ज्योती किंवा बाकीचे जे गजला, तो यामीन यासारखे जे 6-7 लोक आहेत जे अजून पण काही सापडतील, यांच्यासारखं जर तुमच्यासोबत काही व्हायला लागलं, म्हणजे काही काही लोक असतील ते तुमच्यावर म्हणजे प्रेमाचा आमिष दाखवून, पैशांचा आमिष दाखवून जर तुमच्यासोबत काही करायला असेल त्यावेळेस हे सगळं आठवा आणि सावध राहा. बाकी भारत पाकिस्तानात जे घडतंय ते तर तुम्हाला माहितीच आहे, आणि यापुढे पण जे काही घडत असेल, जे घडणार आहे त्याची माहिती लवकरच मी तुमच्यापर्यंत अशाच व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचेल. आणि ही माहिती आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.